तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज चाललो आम्ही सोमठाण्याच्या देवीच्या दर्शनाला. ही बघा, ही आमची गाडी, ती समोर एक गाडी, इथं मागे एक गाडी. हा. दर्शनाला चाललेलो आहे. आपल्याला रावणाला मुंडके घ्यायचे. रावणाला आता किती मुंडके राहते? 10 10 मुंडके घ्यायचे. ए, पवाल जायचंय रे, पवाल जाऊ. हो, अय, जायचं रे खाली आपल्याला. ईशा, पवाल जायचं आपल्याला. मोसम मग तुटून देऊ पाहुणे, मोसम मग तुटून देऊ गाडीचा. आपण इथंच. ओ भाई, काय भयंकर पाणी आहे. Oh my God, very beautiful पाणी. गाड़ी लोडिंग पे आ रही है गाइस. रेणुका देवी सोमठाणा गड येथे नवरात्र उत्सव म्हणजे जत्रा. हे काय? ए, आपले बाकीचे कुठे गेले? वर गेले डायरेक्ट. ते वर गेले डायरेक्ट. मग करा, उभ्या करा. ए सांग ईशा, पाहायला जायचं आपल्याला. महाकुंड कुंभ म्हण ना. लहान होता लय पावला, आता बुडणार पण नाही.
रावणा पाणी पेल.
रावणानं पाणी पेलतं का त्या कुंडातलं? हो ना, मारवडी.
वॉटर नाही माझ्या याच्यात, अंडरग्राऊंड आहे. हे बघ, याच्यात अंडर वॉटर हे दाखव. कोण दाखवतो मी सांगतो. दाखव ना, काढ ना बाहेर.
शपथ, 17 घेतला.
तू दाखव ना मला मग. 17 प्रो मॅक्स आहे याच्याजवळ. काढू राहिला तिकडे. हा, व्हायरल होईल तुला. देऊ ना व्हायरल करून. शंकू, पाय धुतले का? तिकडे पोहायला जायचं आपल्याला, पोहायला जायचं. पोहायला जायचं आपल्याला. शंकर दामानी. पायावर पाणी घ्यायला आपण घेतलं ना. हा, पाय धुवून आलो तरी पण डबल जायचं. याच्या पाय धुवून आलो तू. बाहेर गावाला भांडणं करजो. यार, याचं मायनस मध्ये नाही जात का बरं असं? प्रतू?
16 घेऊन येतोय.
17, 17, 17, 17 प्रो. करा करा, दर्शन करा. फोटो काढतो नाही तेव्हा तुम्ही सगळे. हा. ए शंक्या, पैसे टाकायचे ना, गुलाल लावून घेतला पुढे.
बरं शंके पावाच असं ना. बाकी झाले का आपली? ईशारा आला ना.
बाप रे बाप.
डबल तिथं तिथे घुसले रे. खतरा. ते कुठं? चल.
गेले तर गेले कुठं?
मोडलं रे, मोडलं पाहुण्या, मोडलं.
ते इथपर्यंत जाऊस सांगेन.
ए थांबा ना, बघा ना कोणाला बघायचं असेल.
पैसे नाही मागितले. सगळं मग
अरे हो. तुमचा नाही काढला, नुसतं दगडाचा काढलेला आहे खालचा.
व्हिडिओ काढतो काय रे?
सांगायचं सांगा तुला. पुजारी इथं हे दिसा नाही शेंडी गिंडी. मग इथं हे आहे कशा मला.
अरे
व्हिडिओ काढेल भाऊ. चल रे. काय फोटो घेतो खाली आपल्या तळ्यापच फोटो घ्यायची.
हाय का? लय मोठा होता रे. तर मित्रांनो बघा, शूट चालू आहे, फोटोशूट. फोटोग्राफर रतन खत्री उर्फ हर्षलाल. चलो नीचे. कोण चला. ए चल ना रत्तू. तर मित्रांनो, चाललो आता सगळे वापस. वापस नाही, आणखी फिरायचं का? खाली पाण्याकडे जाऊन तळ्याकडे. कशी तर तशी. तू तो पाय बरे ना? कशी अशी
अरे बाळ होती ताण लागेली.
खुर्ची घे एक पाहुणे मागू. कुठे गेलते गावाचे? गावाचे कुठे गेलते? कधी आले? बरं चला पावाला.
फर्स्ट क्लास फोटो आले बाई.
कडक फोटो आले. चला चला पावाला, पावाला चल.
खरंच ना. बरं काढले फोटो. BMW काय रे?
चला आता पावाला.
चला.
खरंच
हो खरंच.
चलो. हो खरंच तर हो खरंच. कशासाठी चाललो आपण ईशा? पेढे खायला चाललेलो लग. हाय काय
देवी उपाशीच ठेवले.
मला पेढे नाही ठेवले यार देवी पैसे.
उपाशी ठेवलो उपाशी.
I am नाराज यू. काही नाही तिकडे चला. काही नाही तिथे चल. काही नाही चल.
काय मध्ये आधी स्वप्न करतो मला. चप्पल आपण कुशाल घेऊन चाललो मग.
आम्ही पेढे खायसाठी गेलतो.
खाल्ले मग.
काही नाही चला. ते नाही बरं पाहू का सांग, सगळे पाहणार आहे. तर मित्रांनो आम्ही दोघं पै पै चाललेलो आहे. गाड्या आमच्या आम्हाला सोडून गेल्या इथून. ते डायरेक्ट खाली तळ्यापाशी गेलेली. नाही जायचं आता, सोडून गेले आम्हाला इथंच.
गाड्या आल्या आपल्या.
अरे मागे गाड्या, मी म्हणलं गेल्या आपल्याला सोडूनच. चला दोन्ही गाड्या आहे. उलट बसू काय? हा उलट बसू नाही.
अरे काय जर खाल्लं रे गुपचूप गुपचूप.
हो चल. हा जमत. चला मित्रांनो, मी व्हिडिओ काढासाठी उलट बसलेलो आहे बघा.
छत्री धर. पाण्याच घे ध्यान कारण पाण्यात भारी आहे. वरून पाण्यात
मी चुत्यावर मशीन थांब मला, थांब मला सोयीचं बसून द्या आता.
चल पाहुणे, मी उभं राहिलो, सांभाळ.
हा ना.
लय भारी राहिला. तर मित्रांनो, हे सोमठाण्याचं तळ.
सोम ठाण्याचं तळ.
हा, सोमठाण्याचं तळ.
यांना घ्यायचं रे खालच्याल्या.
शंकर लगे माफियाज, कदे जेल कदे पेन.
याने घ्यायचं का? त्याच्या बाहेर हात.
कट करून टाकीन मी, व्हिडिओ नाही टाकीन तुला. ए, इथून रस्ता आहे रे. काय मीटिंग चालू आहे रे?
कारण तो आला तू चक्का पाहुणे, तो आला चक्का. अरे ते करत थांबले.
चला रे.
अरे अरे, मी जे आलं ते मी येतोय नाव घेतलं होतं.
<laughs> रतू आला तू, रतू तूच आला.
हा, इथून रस्ता वाटत आहे ना. चालायचंय का इथं चालायचंय?
हम्म हम्म जायचंय.
चालन मग.
चाला ना मग.
पाण्याचा व्हिडिओ काढून आपण, फोन आहे ना आपल्याकडे वॉटर प्रूफ ईशाचा.
चेक करू सगळे जेवाय.
चेक करू ना. टाक. तर मित्रांनो, बघू आपण जवळून दाखवतो तुम्हाला सोमठाण्याचं तळ कसं आहे. इथं मच्छी पकडणं चालू आहे. चला, जोळ्या ना आपली, ए आपली मच्छरदाणी घेऊन या.
पण आहे आपल्याकडं.
मग ते जाणी घेऊन या एखादी.
लगे माफी आज. ए यार, खाली कुठून जाते?
खाली इकून जायचं, खाली इकून. इकून जा खाली.
कुठून? इकडून चला.
बाहेर ना चल बरोबर.
मित्रांनो, बघू शकता किती सुंदर असं डॅम आहे ना रे. किती सुंदर असा डॅम आहे. ए मासे बाहेर नाहीत का डॅम वरून याच्या? शंकर, लय मोठे मासे. आपण खाली उतरणार नाही याच्यात. तर आता शंकर याच्यावर चढून दाखवणार वर आहे ना शंकर? वर वर शंकर वर चढणार डायरेक्ट एकाच दमात. मित्रांनो, हे बघा. ए, त्या कोपऱ्याला जायचं का? ते देवीकडे झालं का तिकडं? मित्रांनो, बघू शकता.
वा आता पाणी काय?
मी उतरन. मित्रांनो, पोहून तर झालेलं आहे बघा सगळे. याच्यातलं कोणी पोहले नाही. दम लागतो पोवाला पण दम लागतोय बघा. आता हिने वाच भरलेली.
हे पाणी नेमकं जात कुठं करण्या?
हे बघ, हे बघ.
होय शंक्या, हे पाणी कुठं जात खाली?
तू उडी मार, तुला 1000 रुपये कॅश.
फेकून तुला गेली.
किती राहील त्यांचं.
फोटो वाढतो.
वापस.
सोमनापूरचा बस स्टँड आहे. मला माहित नव्हतं ते आता माहित झालं.
नवीन झालेलं आहे. 10 रुपये किलो नाही पण इथं आम्ही बनवलेलं आहे.
ते घेऊन घ्यायला पाहिजे सरकार नाही रिवाज.
मला ध्यान नव्हतं. बस तेवढीच व्हिडिओ खांद्यावर टाकायचं मला. मला टाकायचा. कुठं दिसते? लय लांब आहे मला. डबल गेटवर चाललो आपण.